हडपसर परिसरामध्ये Pune महापालिकेच्या माध्यमातून रस्त्यावर अतिक्रमण कारवाई सुरू असून अनधिकृत पथारी व्यावसायिक हटवल्याने रस्त्याने मोकळा श्वास घेतला. हडपसर उड्डाणपुलाखाली अनधिकृत परवाना नसलेले व्यावसायिक व्यवसाय करत असून त्यांच्यावर कारवाई करणार असल्याचे पालिका सहाय्यक आयुक्त बाळासाहेब ढवळे पाटील यांनी सांगितले. Pune सोलापूर महामार्गावर हडपसर म्हणजे पथारी व्यावसायिकांनी अतिक्रमण केलेला बकाल परिसर बनला होता. वारंवार मागणी करूनही लोकप्रतिनिधींनी दुर्लक्ष केल्याने रस्त्यावरील अतिक्रमणे काढण्यात येत नव्हती. बाळासाहेब ढवळे पाटील यांची हडपसरच्या सहाय्यक आयुक्तपदी पुनर्नियुक्ती झाल्यावर वरिष्ठांच्या आदेशानुसार त्यांनी अनधिकृत अतिक्रमणावर कारवाईचा धडाका लावला आहे. त्यामुळे हडपसर ते गाडीतळ परिसरातील रस्ता मोकळा झाल्याने मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी टळली आहे. परवानाधारक पथारी व्यावसायिकांचे तात्पुरते पुनर्वसन हडपसर उड्डाणपूल खाली करण्यात आले आहे. यामध्ये काही परवानाधारक व्यावसायिकांनी भाडेकरू ठेवल्याने अनधिकृत व्यावसायिकांची संख्या वाढल्याची तक्रार अनेक नागरिकांनी व्यक्त केली. त्यामुळे हडपसर भाजीपाला मार्केटमधील व्यावसायिकांवर अन्याय होत आहे. रस्त्यावर अतिक्रमण कारवाई झाली, परंतु पुलाखाली परवाना नसताना अनधिकृत बसलेल्या व्यावसायिकांवर कारवाई कधी होणार असा सवाल नागरिकांनी केला आहे. परवानाधारक व्यावसायिकांनी जर भाडे करून ठेवले असतील तर तपासणीत त्यांचा परवाना रद्द केला जाईल आणि अतिक्रमण कारवाई सुरूच राहणार असून अनधिकृतपणे कोणालाही रस्त्यावर आणि पुलाखाली बसू दिलं जाणार नाही, अशी माहिती सहाय्यक आयुक्त बाळासाहेब ढवळे पाटील यांनी दिली. हडपसरमधील अनधिकृत व्यावसायिकांवर कारवाई करावी आणि अधिकृत व्यावसायिकांना जागा आखून द्यावी आणि सुविधा पालिकेने पुरवाव्यात अशी मागणी पथारी व्यावसायिक संस्था Maharashtra राज्य जिल्हाध्यक्ष मोहन चिंचकर यांनी केली आहे.
मागे माननीय आयुक्त साहेबांच्याकडे 4 जानेवारीला एक बैठक झाली होती. त्या बैठकीमध्ये अतिरिक्त आयुक्त साहेबांनी आणि अतिरिक्त आयुक्त साहेबांनी रस्ते आणि पदपथावरचं जे अतिक्रमण आहे ते काढण्यावर सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने हडपसर क्षेत्रीय कार्यालयाच्या अंतर्गत जो वाहतुकीचा जो भाग आहे, वाहतूक वर्दळीचा, स्पेसिफिकली गाडीतळापासून तर वैभव थिएटरपर्यंतचा, मग त्यामध्ये मंत्री मार्केट आहे, गांधी चौक आहे, रस्त्याच्या दोन्ही बाजू आहेत, हडपसर केशवनगर आणि मांजरीचा काही भाग आहे, केशवनगरच्या इथला ताडीगुत्ता चौक, त्यानंतर बधेवस्ती, सोलापूर रस्त्यावरचा शेवाळवाडीचा काही त्या ठिकाणी अतिक्रमणच्या अनुषंगानं लोक बसले असतात, आपण त्यांच्यावर वारंवार कारवाई करत आहेत. पोलीस प्रशासनाचे वाहतूक पोलीस अधिकारी आणि आपले सहाय्यक निरीक्षक आणि आपला अतिक्रमणचा स्टाफ याच्या सहाय्यानं दैनंदिन कारवाई सुरू आहे सध्या. निश्चित आपण स्पेसिफिकली जो रस्त्याचा हडपसरचा जो गाडीतळाचा जो भाग आहे तो आपल्या सर्वांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा होता. वाहतूक जामचा जो पट्टा आहे तो तिथं जास्त होता. त्या अनुषंगानं आपण तिथे एक फिक्स पॉईंट पण लावलेला आहे. त्याच्यानंतर रस्त्यावर जे लोक बसत होते फुटपाथवर त्यांना आपण गाडीतळाच्या खाली जो ब्रिजच्या खालचा जो परिसर आहे त्याच्या बाबतीत पण एक आपण तिथं जागा उपलब्ध करून देतोय अधिकृत फेरीवाल्यांना. आणि वाहतूक पोलिसांच्या माध्यमातून रिक्षा ज्या उभ्या राहतात त्यांच्यावर पण वारंवार कारवाईसाठी आपण पत्र दिले, कारवाई देखील झालेली आहे. पोलीस प्रशासन वाहतूक पोलीस विभाग आणि अतिक्रमणचा विभाग आपला महानगरपालिकेत याच्या सहाय्यानं वारंवार कारवाई केली जाते. शक्यतो कुठेही रस्ते आणि पदपथावर अतिक्रमण होणार नाही याची दक्षता क्षेत्रीय कार्यालयामार्फत घेत आहे. कडं अशा परवाने दिलेले आहेत, त्या परवानाधारकांनी असं जर काही आपल्याला आढळलं तर आपण त्यांचा परवाना रद्द करण्याचा प्रस्ताव परत पाठवतो. आणि अशा पद्धतीत जर आपल्याला वारंवार जर आपलं देखील काही निदर्शन आलं तर कृपया आम्हालाही अवगत करा, जेणेकरून आपण जास्तीत जास्त कारवाई करूया. पुलाखाली जे लोक बसतात त्याच्या बाबतीत मागच्या 2 दिवसापूर्वी माझी तिथल्या काही पदाधिकाऱ्यांशी बैठक झाली होती. त्यातले काही लोक माझ्याकडे आज दुपारी बैठकीला येणार आहेत. त्यांच्या काही मागण्या आहेत की पुलाखाली जे अधिकृत फेरीवाले जे बसतात त्यांनाच तिथं उपलब्ध करून द्यावी आणि अनधिकृतवाल्यांना तिथं बसू देऊ नये म्हणून. तर त्या बाबतीत आज आमची चर्चा होणार आहे. पुढील 2 ते 3 दिवसामध्ये आपण त्यावर मार्ग काढू नक्की.
पुण्याच्या पूर्व भागातील 1938 पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही, तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नावलौकिक मिळवला आहे. हडपसर गाडीतळ व आकाशवाणी रविदर्शन येथील अग्रवाल स्वीट्सच्या शाखेला नक्की भेट.